नमस्कार, मी कांता, कांतास किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत उडदाच्या डाळीची आमटी किंवा उडदाच्या डाळीचं घुटंसुद्धा तुम्ही याला म्हणू शकता. मी या ठिकाणी अर्धी वाटी काळी उडदाची डाळ घेतली. तुम्ही अख्खी उडीद पण घेऊ शकता किंवा जी पांढरी उडदाची डाळ असते ना ती पण घेऊ शकता, काही घेऊ शकता, चालतं. प्रथम आहे ना दोन वेळेस पाण्यानं स्वच्छ डाळ धुवून घ्यायची. याला आहे ना पावडर लावलेलं असतं, बघू शकता कसं पांढरं पाणी निघलं आहे याचं. डाळ धुवून झाली, आता याला कुकरला लावू. यामध्ये दुसरं काही टाकायचं नाही, एक ग्लास पाणी टाकू आणि याच्या आहे ना तीन शिट्ट्या काढून घेऊ. तोपर्यंत बघू इकडे मसाला काढला आहे. थोडंसं खोबऱ्याचे तुकडे घेतले, चार पाच लसूण कळ्या घेतल्या, किंच आलं घेतलं आहे तुकडे, चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्या आणि थोडीशी कोथिंबीर घेतली. गॅसवरती मी तवा ठेवला, त्यावरती थोडंसं तेल टाकलं आणि एक खोबरं आहे ना त्यावरती भाजून घेऊ. त्या खोबरं भाजलं आहे ना त्याच तव्यावरती तवा तापलेला असतो ना त्यावरतीच हिरव्या मिरच्या भाजून घ्यायच्या. दुसरा कुठलाही मसाला भाजायचा नाही, फक्त खोबरं आणि मिरच्या भाजून घ्यायच्या. तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर यामध्ये अजून थोडेसे चार पाच हिरव्या मिरच्या ॲड करू शकता. आणि थोडंसं एक टेबलस्पून धने धनेसुद्धा तुम्ही घालू शकता याला. आता हे ना मिक्सरच्या भांड्याला जाडसर वाटून घेऊ. पाणी वगैरे काही घालायचं नाही, सगळा मसाला एकत्र टाकायचा आणि जाडसर वाटायचं. एक टेबलस्पून यामध्ये जिरं घालू. मसाला वाटून घेतला. आता बघू डाळ शिजली का नाही. कुकरचं झाकण काढताना आहे ना पहिले अशी शिट्टीवर करून वाफ काढून घ्यायची, नाही तर मग झाकण उडू शकतं. बघू शकता आपली डाळ पण छान शिजली आहे, छान मस्त मऊसूद डाळ शिजली, बघू शकता तुम्ही. एवढ्या डाळीमध्ये ना तीन ते चार जणांची आमटी सहज होते. आणि परत एकदा याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचा. मग ते डाळीचा अर्क त्यामध्ये उतरतो आणि आमटी ना खूप छान भारी लागते खायला. डाळ इतकी छान शिजली तर जास्त घोटायची पण गरज नाही. याला आहे ना एका वाटीत काढून घेऊ. बघू शकता किती छान डाळ शिजली. मसाला पण आपला वाटून झाला आहे, असाच वाटायचा जाडसर. गॅसवरती मी कढई ठेवली, त्यामध्ये टाकू दोन टेबलस्पून तेल आणि थोडं जिरं टाकायचं फोडणीला आणि त्यामध्ये जो वाटलेला मसाला आहे ना तो टाकायचा आणि परतून घ्यायचा. अर्धा टीस्पून हळदी घालायची, थोडंसं हिंग घालायचं. हिंग नाही ना उडदाची आमटी खूप छान लागते. एक टेबलस्पून लाल मिरची पावडर घालू आणि अर्धा टेबलस्पून गरम मसाला घालू. हा होममेड गरम मसाला आहे, यांना टेस्ट छान लागते. थोडंसं पाणी घालायचं आणि परत मसाला चांगला परतून घ्यायचा, म्हणजे मसाला आहे ना जळणार नाही आणि छान तो तेल सुटतं मग मसाल्याला.
आता जी शिजवलेली डाळ होती ना ती यामध्ये टाकायची आणि परत परतून घ्यायची. आता हवं तेवढं यामध्ये ना पाणी घालायचं. तुम्हाला जसं पातळ किंवा घट्ट आवडतं तसं त्याप्रमाणे पाणी घालायचं. आमच्याकडे उडदाची आमटी जास्त पातळ आवडत नाही म्हणून मी प्रमाणातच पाणी घातलं. जास्त पातळ आणि जास्त घट्ट पण नाही केलं. आमच्याकडे अशाच प्रकारची उडदाच्या डाळीची आमटी आवडते. चवीनुसार मीठ घालायचं आणि याला उकळी येऊ द्यायची. ही उडदाच्या डाळीची आमटी ना इतकी भारी लागते. बाजरीची भाकर आहे, ज्वारीची भाकरी आहे, चपाती आहे किंवा भात आहे, खूप छान लागते. तुम्ही एकदा ट्राय करून बघा. आपली डाळ पण आता छान शिजली आहे. आता काय करू, एका डिशमध्ये काढून घेऊ. गरमागरम आपली उडदाच्या डाळीची आमटी तयार आहे. एकदा ही रेसिपी ट्राय करून बघा. आवडली तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कांतास किचनला सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच एका हेल्दी रेसिपीबरोबर. तोपर्यंत thank you.